नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सतरा, अठरा आणि एकोणीस मे दोन हजार पंचवीस या तारखेचा. तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी जबरदस्त वादळी पावसाचा अंदाज असून काही काही भागामध्ये अतिवृष्टी देखील वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह बघायला मिळणार असून मान्सून पावसाचा आगमन कुठपर्यंत झालेले आहे तर ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तर. वातावरणामध्ये सध्या मोठा बदल झाला असून मान्सून पूर्व पाऊस महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये जबरदस्त मेघगर्जना, विजांचा कडकडाट, वादळी वाऱ्यासह कोसळत आहे. आता त्यातच मान्सून वाऱ्याचे आगमन अंदमानात दाखल झालेल्या या वाऱ्यांची सकारात्मकरित्या प्रगती झाली असून अरबी समुद्रापर्यंत मोसमी वाऱ्यांनी मजल मारली आहे. त्यामुळे आता मान्सून खऱ्या अर्थाने केरळच्या आणखीन जवळ आल्याचे स्पष्ट होत आहे. हवामान विभागाच्या माहितीनुसार मालदीव आणि श्रीलंकेपर्यंत मान्सून पोहोचला असून तिथे अंदमान आणि बंगालच्या उपसागरात त्याने म्हणजेच मान्सूनने चांगला जोर धरला असून ज्यामुळे सत्तावीस मेपर्यंत मान्सून केरळात धडकून तिथं स्थिरावणार आहे. यंदाच्या वर्षी अपेक्षित तेरा मे पूर्वीच मान्सूनचे वारे अंदमान आणि निकोबार बेट समूहामध्ये दाखल झाले असून तिथून या वाऱ्यांनी बंगालच्या उपसागरापासून अरबी समुद्र आणि श्रीलंकेच्या कोमोरिनचे क्षेत्रसुद्धा व्यापले. मान्सूनच्या प्रवासात वेग. केंद्रीय हवामानशास्त्राच्या मा माहितीनुसार पुढील चार आठवड्यात मोसमी वारे अर्थात पावसाचा प्रवास समाधानकारक वेगाने होणार असून येत्या चार आठवड्यात देशात नैऋत्य मोसमी वाऱ्यांची गती वाढणार अपेक्षित, ज्यामुळे वेळेपूर्वीच मोसमी पाऊस केरळमध्ये दाखल झाल्याचे आश्चर्य वाटण्याचे कारण. मान्सूनच्या आगमनाचं एकंदर चक्र पाहिल्यास साधारण जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तो केरळमध्ये धडकतो आणि पुढे कोकण, मध्य महाराष्ट्र करत देशाच्या उर्वरित भागांना व्यापतो. यंदा केरळातच मान्सून वेळेआधी आला तर तो महाराष्ट्राची वेसही वेळेआधी म्हणजेच सहा जूनपूर्वीच ओलांडू शकतो असं म्हणायला सध्या हरकत नाही.
तर याच दरम्यान मान्सून दाखल होण्यापूर्वी देशातील बहुतांश भागामध्ये मान्सून पूर्व पावसाने हजेरी लावली आहे. तर बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाच्या क्षेत्रासाठी पोषक वातावरण सक्रिय झाले आहे. तर अठरा आणि एकोणीस मे दोन हजार पंचवीस या तारखेला बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय होणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सतरा, अठरा आणि एकोणीस मे दोन हजार पंचवीस या तारखेचा महाराष्ट्राचा मान्सून पूर्व पावसाचा अंदाज जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्राच्या कोणत्या भागात मध्यम जोरदार तर कोणत्या भागामध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस, वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह मान्सून पूर्व वादळी पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर कसा बघायला मिळणार आहे तर सविस्तर अपडेट आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करू. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताचा भाग बघितला असता दक्षिण भारतामध्ये केरळ आणि गोवा राज्याचा परिसर किनारपट्टीकडे अतिवृष्टीसारखा पाऊस राहील आणि तमिळनाडूच्या दक्षिणेकडे मध्यम जोरदार बहुतांश ठिकाण राहील आणि तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यात ढगफुटी सदृश पावसाचा जोर पुढील तीन दिवसात राहील. आणि भारताचा पूर्व परिसर बघितला असता हैदराबाद, विजयवाडा, विशाखापट्टणम, रामगुंडम, जगदलपूर या भागात बहुतांश ठिकाणी जोर जास्त राहील, जोरदार पावसाचा अंदाज आहे. रायपूर, कोरबा इकडे हलका मध्यम राहील. कांतामल, भुवनेश्वर इकडे जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसामध्ये बघायला मिळणार आहे. मात्र महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्यासह असून ठिकठिकाणी ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा परिसर बघितला असता सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अलोणा, बंडा या भागात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता. लगतचा भाग आहे कर्नाटक राज्याचा बाची, बेळगाव, धामणे, कानाकुंबी, खानापूर, निठूर, गोंजी आसपासचा परिसर या बहुतांश ठिकाणी तुफान पावसाचा अंदाज राहील. गोवा राज्याचा परिसर वास्को the Gama, Panaji, Mapusa, Bicholim, Tixa, Algote, Madgaon, Cuscode, Rivona, Jagvi या भागातही वादळी वाऱ्यासह तुफान पावसाचा अंदाज आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचा किनारपट्टीचा परिसर अरस, वेंगुर्ला, म्हापण, कुडल, वायगणी, पोईपकासल या भागात बहुतांश ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसे गारगोटी, कडेगाव, पट्टेगाव, दिगळा, कणकवली, पोंडा, राधानगरी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे जोर थोडासा कमी राहील. तसे बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण या भागामध्ये बघायला मिळणार आहे. पश्चिमेकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. खारेपाटण, गगनबावडा, राजापूर, रायपटण, लांजा, बेलकर, साक्रपा मध्यम पावसाचा अंदाज आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये अजरा, नेसरी, अड्डाला जोरदार स्वरूपात राहील. कुरुंदवाडी, सांकेश्वरा, चिकोडी इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गारगोटी, कापसी, मुरगुड, निपाणी, राधानगरी जोरदार पावसाचा अंदाज आहे.
जैनवाडी, सल्लगा, इस्पुर्ली, कागल, कोल्हापूर, ज्योतिबील, किनी, कोडाले, इचलकरंजी तुफान पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी राहील. तसे बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग, तासगाव, आष्टा मध्यम स्वरूपात राहील. शिरोळ, मंगसुळी, शिरगोपी, कोडाची मध्यम पावसाचा अंदाज आहे. रायबाग, हिडकल, देवणकाठीलाही मध्यम स्वरूपात राहील. गोकाक, अलकंगीला ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज बघायला मिळू शकतो. सांगली जिल्ह्याच्या उत्तर पूर्व भागामध्ये जोळकाठी, किरंगी, धाकलपूर, बिलर्जत, कानामाडी या भागातही ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज बघायला मिळू शकतो. नागज, कुची तसेच आटपाडी, चिनके, सांगोळे, सोलापूर जिल्ह्याचा परिसर इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्याकडे पुढील तीन दिवसात उत्तर भागामध्ये कराड, कडेगाव, पुसेवली, औंध, वडूज, रहिमतपूर मध्यम ते जोरदार स्वरूपात राहील. सातारा, कोरेगाव आणि देवरा, मोल, मेढा, उसटपोट मध्यम स्वरूपात राहील. निंदाल, दहिवाडी, बराड, शिंगणापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. आद्राकी, नांदल, फलटण, खंडाळा इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच सातारा जिल्ह्याच्या पश्चिमेकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. कोयना, पटण, अरळ, अरवाडे, उसोटोपोट आणि सागदेव, खेड, लोटे, चिपळूण, मार्गाव, तांबे या भागातही सर्वत्र मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मात्र किनारपट्टीकडे थोडासा पाऊस कमी बघायला मिळणार आहे. हेदवी, गुहागर, मारगाव, तांबे, दागाव, दापोली, पाचपाणी, कलसित, मंदनगर हलका पाऊस राहील आणि महाबळेश्वर, पोलादपूर, महाडवर्धन, गोरेगाव या भागातही मध्यम पावसाचा अंदाज सर्वत्र असणार आहे. किनारपट्टीकडे जोर कमी राहील. पुणे जिल्ह्याचा पश्चिमी परिसर, व्याले, सोनापूर, लवासा, जिटे, टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबे, कळवण मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. भोर, शिरवळ आणि राहुरी, खंडाळा, लोणाद इकडे मध्यम पावसाचा अंदाज राहील. सासवड, धायरी, पुणे, लोणी, कालभोर, आळंदी, चाकण, शिंदे, कसमात मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच लगतचा परिसर बघितला असता सोलापूर जिल्ह्याचा बारामती, लुसुमे जोरदार पावसाचा अंदाज राहील. लाटे, फलटण आणि लोणाद, अद्राकी इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. बराड, शिंगणापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि ढगफुटी सदृश पावसाची शक्यता आहे. बेलापूर आणि म्हसवड, पिलबी, भालवानी, मौद बुद्रुक, पंढरपूर, खर्डी, मंगळवेढा, मारवाडे या भागामध्ये ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे कुरुबेलाटी, सोलापूर, मंगोळी, मंद्रुप, वलसंग, अक्कलकोट इकडे अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज राहील. वडोला, तांदवडीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. मोल, अंगार, शेटफळ, करकंब, वांगी, केरन, खोंडे, सेल्सेस, परांडा इकडे तुफान पावसाचा अंदाज आहे. सोलापूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता वांगी, केरन, खोंडे, सेल्सेस, परांडा, भिगवण, केटूर, भिगवण रोड, राशिंग, करमाळा इकडे मध्यम जोरदार पावसाचा अंदाज सर्वत्र राहील. आणि तसेच अहिल्यानगरचा दक्षिणी परिसर, बिटकेवाडी, कर्जत, कुलधरण, जामखेड, मिरजगाव आणि काडा आष्टी इकडे मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे.
पुणे जिल्ह्याचा परिसर कडेगाव, दौंड, पडेगाव, पारेगाव, सुद्रुक, नार्वे, बोरी, भांबर्डे, शिक्रापूर, पाबल, मलठण, कवठे या बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. पुणे, वाघोली, सुसगाव, पुनावळे, आळंदी, चाकण, कसमतलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगरच्या भागामध्ये राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, पारनेर, सुपे, टाकळी लोकेश्वर, आले आणि नारायणगाव या भागातही जोरदार पावसाचा अंदाज सर्वच भागात राहील. अहिल्यानगर, कुडगावला मध्यम स्वरूपात राहील. भगूर, पाथर्डी, जांभळीला मध्यम स्वरूपात राहील. शिरळ, माका, बनास, नेवासा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. राहुरी, देवळी, प्रवरा, वरवंडी, संगमनेर, घारगाव, मांडवे मध्यम पावसाचा अंदाज आहे. श्रीरामपूर, तालिकाबन, शिर्डी, पुणतांबा, कोपरगाव या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज असणार आहे. कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा किनारपट्टीकडे जोर कमी राहील. जोरदार पावसाची शक्यता आहे. पेण, शिरोळ, खोपोली, कसमत, कर्जत, कुसर या भागात राहील. मुंबई, नवी मुंबई, उरणला हलका राहील आणि पनवेल, नरेल, पेण इकडे आसपासचा परिसर, पेठ, वाडा, आंबेगाव या भागात मध्यम स्वरूपात राहील. उमडी, ख्रिस्तीवाडा, मीरा भाईंदर, ठाणे, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, हिंजाले मध्यम हलक्या स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. बदलापूर, मुरबाड, शिवाले, वै, साक्री, क्षेनवा जोरदार पावसाचा अंदाज राहील. भिवंडी, खेड आणि लगतच परिसर, उंबरपाडा, पिलवी, कोटमालवाडा मध्यम पावसाचा अंदाज आहे. सम्राट, गुंडा, कोटाले, इगतपुरी, मुनगाव, वाडीवऱ्हे, खोडाला जोरदार पावसाचा अंदाज राहील. पालघर जिल्ह्याकडे जोर कमी राहील. पालघर, बोईसर, वाणेगाव, कासा, कुरुळ, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच मुनगाव, वाडीवऱ्हे, पांढुर्ली, सिन्नर, नाशिक आणि तसेच ओझर, निफाड, लासलगाव, पाटोदा जोरदार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. वणी, डोडांबे, चांदवड, जोपूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. लासलगाव, पाटोदा, मनमाड, कुसुमाडी, ममदापूर, बारम, तालवड जोरदार पावसाचा अंदाज राहील. नांदगावलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. मालगाव, नांदणे, शेरळ आणि चाळीसगावलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. कळवण, ओझर, देवळा, आश्वी, सटाणा लगतचा परिसर बघितलं असता निमशेवडी, अंजन मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. पिंपळणे, चोरवड लगतच परिसर, साक्री, बॅट, चिंचखेड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नवापूर, अंमली, कोकसाने इकडे मध्यम स्वरूपात राहील. उत्तरेकडे जोर कमी राहील. सुत्राणे, अंचाले, रनाला, करपाली, शाता, धनोरा हलका पाऊस राहील. अक्कलकुवा, तलोडा इकडे हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि शादा, असोल, बरोळा, भालाने इकडे मध्यम स्वरूपात राहील. वाडीबिके, सांगवी, सुले, शिरपूर, गोडी, साले, सतरसेन, धुळे जिल्ह्याचा उत्तर परिसर जोरदार पावसाचा अंदाज आहे. चिमठाणे, नांद्राणे, जापोरे, जालोड आणि तसेच धुळे, अंजन इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. अरवी, बोकरूड, बाबरे इकडे मध्यम स्वरूपात राहील. जळगाव जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज हा चोपडा, अव्वाड, आडगाव, हिरापुरा, यावल, फैजपूर इकडे मध्यम स्वरूपात बहुतांश ठिकाण राहील. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर इकडे मध्यम स्वरूपात राहील. पाहूर, जामनेर, भडगाव, पाचोरा हलक्या मध्यम पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागामध्ये चाळीसगाव, साईगव्हाण.
कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्री मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. तालवड, ममदापूर, बारामलाई मध्यम जोरदार स्वरूपात राहील. उपादेवगाव, श्री छत्रपती संभाजीनगर, सनसी, पिंपरी, काचूर, पाचूर, गंगापूर इकडे मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. दाकेपाल, पैठण, दहेगावने हलक्या स्वरूपात राहील. तसेच अंबड, ईश्वरनगर, काचूर पाचूर, बारीगावारी हलक्या स्वरूपात राहील. जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेकोटा, तानवाडी, पानवाडी जोरदार पावसाचा अंदाज आहे. कोल्हापांगरी, जालना, बदनापूरला मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा इकडे मध्यम स्वरूपात राहील. दाभडी, हंसाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवा, जंटा या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरलाई मध्यम स्वरूपात राहील. बीड, करकंब आणि लगतच परिसर वडवणी, तळेगाव, शिरसोल, सोनपेठ, माजलगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. यलम, चौसाळा, पाटोदा आणि तसेच पातुरखेडा तुफान पावसाचा अंदाज आहे. धारूर जिल्ह्यात जोरदार स्वरूपात राहील. परळी, अंबेजोगाई, घाटनांदुरा हे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवकडे जोर वाढलेला असून कळंब, मासा, तारकेटबोम, पातुरखेडा तुफान पावसाचा अंदाज राहील. येडशी पेठ, कामेगाव, बेंबली, परभंग, पानेगाव, बार्शी, तुळजापूरलाही अतिवृष्टीसारख्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. वडोला, तांदवाडी इकडे जोरदार स्वरूपात राहील. नळदुर्ग, होर्टी, अलोर, तुगाव, उज्जैन, घोटाला इकडे तुफान पावसाचा अंदाज राहील. बाटंजी किल्लरणीलाही जोरदार स्वरूपात राहील. खिंतोट, औसा, भाडा, खोंड, काटेगाव, लातूर, रेणापूर, बोकडा तुफान पावसाचा अंदाज आहे. लातूर रोड, उणचूक, चोळकोट, उदगीर, मोरकी, रावणकोला, हणेगाव, जाकाल, अरुंदा इकडे अतिवृष्टीसारख्या पावसाचा अंदाज आहे. देगलूर रोडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे मुखेड, कवठा, नरशी, लोहा, बुजुर्ग, गंगाखेड, पालम मध्यम स्वरूपात राहील. परभणी, जरी, बोरी, जिंतूर, सेलू, मठ्ठा, परतूर, आष्टी इकडे जोरदार पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाण राहील. नांदेड भागाला या जिल्ह्याकडे बसमत, अद्रपूर, नांदेड भागाला पूर्णा मध्यम स्वरूपात राहील. पिटुंबरी, कोंडलवाडी, धर्माबादलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवट हे मध्यम स्वरूपात राहील. हिंगोली जिल्ह्यात हिंगोली, औंध, कळमनुरीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. इंदापूर, महागाव, मावरलाही मध्यम पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्याकडे जोर कमी राहील. वाशिम, रिताड आणि परतूर, महसूल, मालेगाव, मंगरुळपीर, कर्जना, खेरडा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज वादळी वाऱ्याचा राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, रिसोड, लोणी, लोणार, बीबी मेहकर इकडे जोरदार स्वरूपात राहील. घाटबोरी, खुदनापूर, अहमदपूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. चिखली, केलवड, बुलढाणा, गिरडा मध्यम स्वरूपात राहील. खामगाव, शेवगाव, दिघी, मलकापूर, पिंपरीगाव, मोठाला जोरदार पावसाचा अंदाज आहे. दासरखेड, अदल बुद्रुक, जळगावमधले मध्यम स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, अलिवाडी, पलसी, अंद्रुणा, पातोडा हलका मध्यम पाऊस राहील. अकोला, बोरगाव मंजू, गोरेगाव, बाळापूरला हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला हलक्या स्वरूपात राहील. अंजनगाव, सुजी, चिखलदरा, रिसालदानीला हलका पाऊस राहील. चांदूर बाजार, ब्राह्मणथडी, मोर्शीला हलक्या पावसाचा अंदाज आहे. वरुड, काटी, जळखेडा, आष्टीला हलक्या स्वरूपात राहील.
तसेच अमरावती, बडनेरा, मोझारी, चांदूर बाजार, धामणगाव रेल्वे, नांदगाव खंडेश्वर, धामणगाव, पुलगाव, फुलगाव, बाबुलगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. नेर, लाटखेड, दारव्हा, यवतमाळ मध्यम स्वरूपात राहील. रुई, जवई, अरणी, धारणी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा तुफान पावसाचा अंदाज आहे. आणि तसेच लगतचा परिसर बघितला असता पांढरकवडा, घाटंजी, करंजी इकडे हलका मध्यम राहील. आणि वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, देवळी, कोल्हापूर, जामणी हलक्या स्वरूपात राहील. आणि नागपूर जिल्ह्याकडे अरवी, वडोना, लाडगड, तळेगाव, आष्टी, करजाना जोरदार पावसाचा अंदाज आहे. धोतीवाडा, नागपूर आणि लगेच परिसर धामणा, डोरली, कमलेश्वर, उमरी, सावनेर, बडेगाव, विश्वा जोरदार पावसाचा अंदाज नागपूर जिल्ह्याच्या या भागात राहील. तसेच लगेच परिसर वनेरा, गोटी, कामठी हलका मध्यम राहील. अकोला आणि कंदारी, असोली, तुमसर, गोंदिया जिल्ह्याचा बहुतांश परिसर हलक्या पावसाचा अंदाज आहे. भंडारा, वर्धी, चिखली आणि मौदा इकडे हलक्या स्वरूपात राहील. लखनी, साकोलीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. अडल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडला हलक्या स्वरूपात राहील. तसेच कोलगाव, बोनगाव, चिंचघर, मार्का, साकुरखेडा, बलटोला मध्यम स्वरूपात राहील. दिगोरी, किमटेमेदा, देसिंगलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. अरमोरी, चिरमुरा, नाटेचौक, गडचिरोली, धनोरा, मुरमगाव तसेच चामोर्शी, घोट, अष्टी, मुलचेरा, एटापल्ली, अहेरी, भामरागड, पासेवाडा, सुंदरा जोरदार स्वरूपात राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे चंद्रपूर, बल्लापूर, गजवाली, सोनापूर, शिरपूर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज हा पुढील तीन दिवसामध्ये चंद्रपूर जिल्ह्याकडे बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हाला सर्वांचे आभार. भेटूया नवीन स्वरूपात, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.